सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
nashik महानगरपालिका साजरा करत आहेत स्वच्छतेचा हरित कुंभ. मित्रांनो, आज प्लास्टिकचा वापर हा आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग झाला आहे, पण यामुळे पर्यावरणाला तर हानी होतेच, शिवाय आपल्या आरोग्यालाही याचा धोका होतो. प्राणीमात्रांचे, जलसाठ्यांचे, पर्यावरण व आरोग्याचे नुकसान होण्यापासून थांबवण्यासाठी प्लास्टिक पिशव्यांना नाही म्हणा. कापडी किंवा कागदी पिशव्यांचा वापर करा. आपल्या छोट्या बदलांमुळे मोठा फरक पडेल. शहरे स्वच्छ व सुंदर होतील. चला, प्लास्टिक मुक्त जीवनशैली स्वीकारूया आणि अस्वच्छतेवर मात करूया.
एकच लक्ष, शहरे स्वच्छ.
nashik महानगरपालिका nashik तर्फे जनहितार्थ प्रसारित.
देशभरामध्ये आज रमजान ईद मोठ्या उत्साहाने साजरी केली जाते. यासोबतच ठिकठिकाणी मुस्लिम बांधव आपल्या नातेवाईकांना व मित्रपरिवाराच्या भेटी गाठी घेऊन एकमेकांना ईद मुबारक म्हणत शुभेच्छा देताना दिसत आहे. सोमवार दिनांक एकतीस मार्च रोजी nashik रोडच्या देवळाली गाव सुन्नी मुस्लिम ईदगाह मैदानात देखील सकाळी नऊ वाजता नमाज पठण करण्यात आली. यावेळी सर्व मुस्लिम बांधवांनी ईदगाह मैदानावर एकत्रित येऊन नमाज अदा केली. नमाज नंतर मौलाना यांनी सर्व मुस्लिम बांधवांसाठी व देशाच्या प्रगतीसाठी प्रार्थना करत मजहब नहीं सिखाता आपस में बैर रखना, हिंदी है हम वतन है हिंदुस्तान हमारा असा एकजुटीचा संदेश देत प्रार्थना संपन्न करून सर्वांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. रमजान ईद निमित्ताने पुरुष, महिला, लहान मोठे नातेवाईकांच्या भेटी घेत शूरखुर्माच्या गोडव्याचा स्वाद घेऊन एकमेकांना ईदच्या शुभेच्छा देऊन ईद साजरी करत आहे. तसेच ईदगाही मैदानावर परिसरातील लोकप्रतिनिधींनी देखील मुस्लिम बांधवांना भेटून ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी उपनगर व nashik रोड पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी यांनी आपले कर्तव्य पार पाडत सर्वांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
nashik महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने जाहीर आवाहन. गुइलेन बॅरे सिंड्रोम अर्थात जीबीएस ला घाबरू नका, पण दक्षता घ्या. पाणी उकळून प्या, स्वच्छ आणि ताजे अन्न सेवन करा. शिजलेले व न शिजलेले अन्न एकत्रित ठेवू नका.
लक्षात ठेवा, अचानक पायात किंवा हातात कमजोरी किंवा लकवा, चालताना त्रास किंवा अशक्तपणा, बऱ्याच दिवसांपासून डायरिया अशी लक्षणे आढळल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्यावा व तात्काळ उपचार सुरू करावा. सार्वजनिक आरोग्य विभाग, मनपा nashikद्वारे जनहितार्थ प्रसारित.